शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये नरेंद्र मोदी साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून केंद्रीय मंत्रिपदाचा वारसा खासदार शिवाजीदादांच्या माध्यमामधनं आपल्याला दिल्ली दरबारी पाठवायचा आहे. त्यामुळे आढळराव पाटलांना प्रचंड मताधिक्यानं निवडून आणा असं आवाहन जळगावचे शिवसेना उपनेते ज्ञानेश्वर महाराज जळकेकर यांनी व्यक्त केलंय. घोडेगाव इथे शिवसेनेच्या वतीनं आयोजित प्रचार पदयात्रा आणि कोपरा सभेमध्ये ते बोलत होते. शिवसैनिकांनी घोडेगाव शहरामध्ये प्रचार रॅली काढत मतदारांना शिवसेना मतदान करण्याचं आवाहन केलंय. या रॅलीमध्ये शिवसेनेचे लोकसभेचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या पत्नी सौ कल्पनाताई आढळराव पाटील यांच्यासह अनेक शिवसैनिकांनी मतदारांशी संवाद साधलाय आणि घोडेगावच्या महाराणी चौकामध्ये सभा घेण्यात आली आहे. या सभेला आढळराव पाटील यांनी सत्तेमध्ये नसताना देखील मतदारसंघामध्ये अनेक मोठमोठी विकास कामं केली आहेत आणि सत्तेमध्ये असताना देखील विकास कामांची गंगा या मतदारसंघामध्ये वाहिली आहे. आता जागृत मतदारांनी दादांना पाच लाखांचे लीड देऊन मोदींचे हात बळकट करण्यासाठी त्यांना निवडून आणायचे असं आवाहन जळगाव शिवसेनेचे उपनेते हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर पाटील जळकेकर महाराज यांनी मतदारांना केलंय. यावेळी पुढे बोलताना जळकेकर महाराज म्हणाले की शिवसेनेनं कधी जातीपातीला थारा दिला नाहीये. अठरा पगड जाती म्हणजेच शिवसेना आणि शिवाजीदादांसारखा सच्चा शिवसैनिकांवरती जातीवादाचा आरोप करणाऱ्यांना जनता कधीही माफ करणार नाही. पद नाही भेटलं तरी चालेल, पण निष्ठा कमी झाली नाही पाहिजे. ही कडवट ताकद खऱ्या शिवसैनिकांची आहे. हीच ताकद आता दाखवण्याची वेळ आली आहे. दरम्यान यावेळी उपस्थित सौ कल्पनाताई आढळराव, भाजप लोकसभा संपर्क प्रमुख जयसिंग एरडे, उपजिल्हा प्रमुख रवींद्र करंजखिले, भाजप तालुका अध्यक्ष संजय थोरात, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अरुण गिरे, पर्यावरण समिती सदस्य सुरेश भोर, जिल्हा परिषदेचे सदस्य देविदास दरेकर, डॉक्टर ताराचंद कराळे, भाजप शहर प्रमुख धनंजय कोकणे यांच्यासह सेना भाजप कार्यकर्त्यांची भाषणं झाली आहेत. यावेळी मीराताई बाणखेले, मालती थोरात, मिलिंद घोडेकर, शीतल तोडकर, अलका घोडेकर, शहर संयोजक विजय घोडेकर, शिवाजी ढोबळे, भाजप नेते संजय नांगरे, तुकाराम काळे, प्रशांत काळे आदी सेना भाजप कार्यकर्ते, शिवसैनिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं इथे उपस्थित होते. कार्यक्रमाचं निवेदन ज्येष्ठ शिवसैनिक बाळासाहेब शिंदे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार राजाभाऊ काळे यांनी मानले आहेत.
की निवडणुका येतात जातात हे जरी खरं असलं तरी आपला माणूस आपण दिल्लीमध्ये पाठवायचा आहे, अशासाठी की आपले जे विचार आहेत, आपली जी कामं आहेत ती तिथे प्रत्यक्ष मांडणं आणि ती करणं, नुसतं बोलणं नाही, प्रत्यक्ष ती कामं झाली पाहिजेत. हा विश्वास तुम्हाला दादाने पंधरा वर्षात दिला आणि ह्या विश्वासाला आपण सर्वजण पात्र आहात, कारण तुम्ही सर्वांचं एक एक मत दादांना देऊन आपण सर्वांनी दादांना दिल्लीला ठेवले. आणि दादा चौकार मारत असताना आपण सर्वांचं परत पवित्र मत, कारण आपण बघितलं मतदार जेव्हा राजाला आपण आवाहन करतो त्यावेळेला आपण जे काम करतो त्या कामाची पावती आपण देत असतो. आणि म्हणून मला वाटतं दादांचा जो लेखाजोखा आहे तो प्रत्येकाच्या हातात आज दादांनी केलेलं काम आहे आणि हे कामच मला वाटतं सर्वांच्या हृदयामध्ये बसलेलं आहे, कारण हे काम बोलत असतं. आणि म्हणून कितीही आपण म्हटलं की समोरचा उमेदवार किती असला लहान मोठा तो प्रतिस्पर्धी असतो. आणि म्हणून आपण सर्वांना मला प्रेमपूर्वक विनंती करायची की आपण मतदार राजा जागा हो, रात्र वैऱ्याची आहे आणि आपण सर्वांची जबाबदारी आहे की प्रत्येक घराघरातलं एक एक मत आपल्या मित्रापरिवारातलं, दादांचा जो सहा मतदारसंघ दादांचा आहे त्या प्रत्येक मतदारसंघातलं मत आपण दादांना द्यायचं आहे आणि त्या प्रत्येक मतदानाचे आपण पायी होणार आहोत. कारण अशासाठी की दादांनी केलेलं काम आपण प्रत्येकाच्या मनामनात घराघरात आपण पोहोचवलं पाहिजे. आणि ही
निवडणूक सुरू झाली, जसं डफड्यावर थाप पडावी तसं वातावरण उठत चाललंय आणि राजकारणामध्ये नेहमी इतिहासाची साक्ष घेऊन राजकारण पुढे जात असत. या मतदारसंघाचा इतिहास आपल्या समोर जाणीवपूर्वक सांगण्याचा अनेक वक्त्यांनी प्रयत्न केलाय, पण त्याच्यामध्ये मी एक गोष्ट तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो. शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या तीन निवडणुका आजपर्यंत खासदार आढळराव पाटलांनी प्रभावाने जिंकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर पहिली निवडणूक वीस हजाराच्या फरकाने जिंकली, दुसरी निवडणूक पावणे दोन लाखाच्या फरकाने जिंकली, तिसरी निवडणूक तीन लाखाच्या फरकाने जिंकली. मतदारसंघामध्ये एवढं मोठं मताधिक्य मिळालं आणि आता ही चौथी निवडणूक होते. घोडेगाव पंचक्रोशीतील माझ्या सुज्ञ मतदार बंधूंना आजचा दिवस मी जाणीवपूर्वक सांगतोय. या सगळ्यामध्ये आंबेगावचा वाटा काय होता, आंबेगावची इन्व्हेस्टमेंट काय होती आणि बाहेरच्या तालुक्याला मिळालेलं मतदान काय होतं, ही गोष्ट आपल्याला सांगायची गरज आहे. मागच्या पहिल्या निवडणुकीला साधारण वीस हजाराचा फरक पडला, वीस हजाराचं मताधिक्य आंबेगावने दिलं. दुसऱ्या निवडणुकीला एकतीस हजाराचं मताधिक्य दिलं, तिसऱ्या निवडणुकीला पुन्हा वीस पंचवीस हजाराचं मताधिक्य दिलं आणि चौथ्या निवडणुकीला आपल्याला किती मताधिक्य द्यायचा हा खरा प्रश्न. शिवाजी आढळराव पाटील या मतदारसंघामध्ये मी आज तुम्हाला घोडेगावच्या चौकात सांगतो, हा लोकप्रिय खासदार आहे, लोकांच्या मनामधला खासदार आहे, सामान्यांच्या हृदयातला खासदार आहे. या निवडणुकीला पाच लाखाच्या फरकाने विजय होणार.
अमोल जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.